Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बीड जिल्ह्यातून अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. मौजे जामगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथून मयत नामे धनु दामू रणसिंग यांचेजवळ पैसे असल्याने त्यांना बाहेर सोबत नेऊन त्यांचे पैसे घेऊन हत्या केली व मृतदेह फेकून दिला आहे. मुख्य आरोपी समीर अकबर शेख व अर्शद कमरुद्दीन शेख दोन्ही आरोपी अटक असून पोलीस प्रशासन यांना घटनेची सखोल चौकशी करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी द्यावे. हत्येचे प्रकरण गंभीर असून सदर हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देऊन पीडित कुटुंबाला न्याय द्यावा.